आहा, काय मस्त दिसतंय ना. उन्हाळा म्हटलं की lassi झालीच पाहिजे आणि अशा lassi फक्त आपल्याला बाहेरच मिळतात असं वाटतंय का? अगदी चूक आहे. काही मिनिटात म्हणजे 2 मिनिटात तुम्ही अशा मस्त chocolate lassi, स्ट्रॉबेरी lassi, वेगवेगळ्या प्रकारच्या लस्स्या घरी बनवू शकता. त्यासाठी पहा आजचा पूर्ण व्हिडिओ. तर दही घ्यायचं आपल्याला इथे फ्रेश, अजिबातही आंबट दही, शिळं दही घेऊ नका, म्हणजे 2-3 दिवसाचं दही घेऊ नका. छान असं ताजं दही घ्या, म्हणजे lassi आंबट होणार नाही. आता किती प्रमाणात बनवतोय त्यानुसार घ्यावं. मी 1 ग्लास इथे तुम्हाला बनवून दाखवते. तर त्यासाठी मी जेमतेम बघू शकता 1-1.5 वाटी अंदाजे हे दही असेल आणि दह्यामध्ये घालायचं आपल्याला दुधाची पावडर. हो, मिल्क पावडर जरूर घाला. 3 चमचे म्हणजे 3 टेबलस्पून आपण याच्यामध्ये घातलेला आहे आणि वरतून दूधसुद्धा घालायचं आहे अर्धा कप. आता ही जी lassi बनणार ना ती अगदी गाड्यावर मिळतं, मोठ्या मोठ्या तुम्हाला हॉटेलमध्ये तुम्ही lassi वगैरे प्यायला जाल ना तर तिथे तुम्हाला अशी lassi नाही मिळणार. तुम्ही म्हणाल नाही हीच lassi बनवूयात, काय भारी लागते, क्रीमी टेक्स्चर येतं, अगदी चविष्ट अशी lassi बनते. कुठलीच क्रीम आपण याच्यामध्ये घालणार नाही तरीसुद्धा एवढी क्रीमी बनणार की सगळे चाटून पुसून संपवतील. आता इथे मिक्सरच्या साह्याने किंवा हँड मिक्सरने किंवा आपल्या रवीने याला छान असं घुसडून घ्या. मिक्सरला फिरवायचं नाही, मिक्सरला फिरवलं की लस्सीचं टेक्स्चर बिघडतं. तर हातानेच ते फेटून घ्या आणि इथे बघू शकता आपली plain lassi बनून तयार आहे. लस्सीचं थिकनेस बघा, गाडी बघा काय आणि क्रीमी बघा काय भारी झालेली आहे, मस्तच. याच्यावरती आपण आता काही काजूचे पीसेस किंवा बदामाचे पीसेस घालूयात, ऑप्शनल आहे पूर्णपणे. plain lassi तशीच चांगली लागते, जर तुम्हाला ड्रायफ्रूट्स घालायचे असतील तर घालू शकता. 2 मिनिटाच्या आत बनून तयार आहे आपली प्लेन रेग्युलर lassi. चला लस्सीचा दुसरा प्रकार पाहूयात. तर दही घ्यायचं आहे, जसं मी आधी सांगितल्याप्रमाणे दही फ्रेशच वापरा, ताजा दह्याचा वापर करा. आणि दही छान असं घट्टसर असलं ना तर लस्सीचं टेक्स्चरसुद्धा चांगलं येतं. त्याच्यामध्ये घालायचं आहे आपल्याला दुधाची पावडर आणि त्यामध्ये घालायचं आहे आपल्याला दुधाची पावडर आणि थोडंसं दही. एकदा तुम्ही दुधाची पावडर आणि थोडंसं दूध घालून lassi बनवून बघा, एवढं भारी टेक्स्चर येतं, क्रीमी फॉर्म येतं, त्याला चव एवढी छान येते ना, तुम्ही मार्केटमध्ये कधीच lassi प्यायला जाणार नाही, घरीच अशी lassi बनवाल. दूध छान तापलेलं आहे, थंड झालेलं आहे, थंड दुधाचा वापर करतोय आपण, म्हणजे तापून थंड केलेलं दूध वापरतोय. सेम पद्धत, त्याला छान घुसडून घ्या. आता वरतून जर तुम्हाला वाटत असेल तर पिठी साखर तुम्ही जरूर घालू शकता. आधीच्या लस्सीमध्ये सुद्धा घातली होती बरं का, सांगायला विसरली.
आता इथे मी चॉकलेट सिरप घातलं आहे, ते हर्षीचं येतं ना ते. आता चॉकलेट सिरप नाही आहे तर चॉकलेट आपण थोडेसे पीसेस करून ते सुद्धा घालू शकतो किंवा मग कोको पावडरसुद्धा घालू शकतो. चला सर्व करूयात. अगदी मार्केट स्टाईल वाटायला हवं ना, तर ग्लासला ना थोडंसं असं चॉकलेट सिरप लावून घेते. फोटो कसा भारी निघतं आणि जेवढं छान प्रेझेंटेशन असेल तेवढं छान ते पदार्थ प्यायला किंवा खायला आपल्याला आवडतात. मस्त तिथे chocolate lassi बनवून तयार आहे. वरतून आता तुम्ही याच्यावरती चॉकलेट असेल तुमच्याकडे तर थोडंसं चॉकलेट क्रश करून घालू शकता किंवा चोको चिप्स असतील तर ते सुद्धा घालू शकता. आता माझ्याकडे चॉकलेट सिरपच आहे, ते सुद्धा मी याच्यावरती घातलं आहे. बघा काय भारी दिसतंय ना. कोणी म्हणेल का अगदी काही मिनिटात ही lassi बनवून तयार झाली. एकदा बनवा आणि पिऊन बघा, नंतर तुम्हीच व्हिडिओवर वापस याल आणि कमेंटमध्ये मला सांगाल की ताई lassi खरंच खूप चांगली झाली होती. एकदा माझ्या सांगण्यावरून या प्रकारे lassi बनवून बघा. चला बनवूयात पुढचा प्रकार. सेम प्रोसेस फॉलो करायची. दही घ्यायचं, दही फ्रेशच असलं पाहिजे, फक्त गाढं घ्या, जास्त पातळ दही घेऊ नका. आणि जर तुमचं दही पातळ असेल तर दूध कमी घाला. मी याच्यामध्ये साखर घातली, पिठी साखर घालावी. पिठी साखर कशी लवकर मेल्ट होते. आणि थोडीशी दूध पावडरसुद्धा घालायची. दूध पावडर घालणं ऑप्शनल असते, पण एकदा दूध पावडर घालून तुम्ही lassi बनवून बघा, तुम्ही कधीच दूध पावडर मिस करणार नाही लस्सीमध्ये. खूपच छान टेक्स्चर येतं लस्सीला, असं एकदम क्रीमी फॉर्म येतं बघा. आणि काय करायचं, छान असं घुसडून घ्यायचं. याच्यामध्ये मी घातलं आहे स्ट्रॉबेरी, ते हर्षीचं स्ट्रॉबेरीचं इसेन्स येतं ना ते घातलं आहे बघा. अंदाजे 1-2 चमचे किंवा आपल्या चवीनुसार घाला. रंग छान तुम्हाला गुलाबी गुलाबी आवडत असेल तर थोडंसं जास्त घाला, मग साखर थोडी कमी घाला, कारण हे सुद्धा गोड असतं. प्याल्यावरती लावून घेतलं. आता तुमच्याकडे जर स्ट्रॉबेरीचे पीसेस असतील ना, म्हणजे फ्रेश स्ट्रॉबेरी असेल ना, तर ती छोटे छोटे पीसेसमध्ये कट करून तुम्ही याच्यामध्ये नक्कीच घालू शकता. म्हणजे ती बाईट अशी अगदी मस्त लागेल बघा खाताना. वरतून मी ते घातलं आहे सिरप याच्यावरती. आणि इथे आपली मस्त अशी स्ट्रॉबेरी फ्लेवरची अप्रतिम lassi बनवून तयार आहे. दुसरा प्रकार chocolate lassi आणि तिसरा प्रकार म्हणजे आपली रेग्युलर lassi. 40-45 रुपयाला एक ग्लास मिळतो बघा बाहेर, आणि घरी बघा किती स्वस्तात बनलंय. तर नक्कीच तुम्ही या उन्हाळ्यात या प्रकारे lassi जरूर बनवा आणि तुमचे अनुभव माझ्यासोबत जरूर शेअर करा. तर चला भेटूया अशाच नवनवीन इंटरेस्टिंग रेसिपीसोबत. तोवर मजेत राहा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे Swatis Recipes पाहत राहा.